CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिंदे गटाला धक्का देत कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी घेतला शिवसेना उद्धव ठाकरे गटात पक्षप्रवेश. नागपूर जिल्ह्यातील शिवसेना जिल्हा संघटक मिलिंद देशमुख यांनी त्यांच्या समर्थकांसह शिवसेनेत उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांनी शिवबंधन बांधले व प्रवेश करणाऱ्यांमध्ये प्रामुख्याने काटोल, सावनेर, कामठी विधानसभा क्षेत्रातील शिवसेना, युवा सेना व महिला आघाडी पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. विधानसभा आमदार कृपाल तुमाने यांना कंटाळून हे पाऊल उचलत असल्याची भावना पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवली. नागपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर उद्धव ठाकरे आले असता रविवारला हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. यात नरखेड बिलोना येथील निरंजन राठोड, निलेश भोयर, कामठीतील युवासेना उपजिल्हा प्रमुख पवन शर्मा, कळमेश्वर युवासेना तालुका प्रमुख मंगेश गमे, शिवसेना शिंदेगट तालुका प्रमुख गुणवंत नागपुरे, काटोल तालुका प्रमुख अमोल तांदुळकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी उद्धवजी ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव गट या पक्षामध्ये पक्षप्रवेश केला. CT India News प्रतिनिधी शरद ठाकरे, बुटीबोरी.